आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातून. उमरगा शहरात एक अशी गल्ली आहे ज्या गल्लीतून सायंकाळी 7च्या पुढे महिलांना प्रवास करणे अगदी अशक्य झाले आहे. कारण या रस्त्यावर चालतो बेवड्यांचा राज आणि असतो केवळ मद्यपींचाच थाट. बेवड्यांच्या या बेकायदेशीर वर्तवणुकीला कंटाळून या भागातील महिलांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत रस्त्यावर दारू पिणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ST स्टँडपासून अगदी 500 फूट अंतर आणि आरोग्य नगरीच्या हाकेच्या अंतरावरच हे शॉप आहे. उमरगा शहराच्या अगदी मधोमध बिर्याणी गल्ली याच भागात तालुक्यातील एकमेव वाईन शॉप असल्यामुळे दररोज शेकडो मद्यपी दारू खरेदीसाठी मोठी गर्दी करत असतात. त्यातले 50% ग्राहक इथेच अगदी रस्त्यावरच दारू पितात आणि रिकाम्या बाटल्या आणि रिकामे ग्लास रस्त्यावर फेकून इथेच लघुशंका करतात. त्यामुळे या भागातील महिला तथा परिसरातील महिलांना या भागातून दळणवळण करणं अगदी अशक्य बनले आहे, अशी तक्रार येथील महिलांनी NTV समोर केली असून या भागातील मुन्नाबी जलील शेख यांनी अनेक महिने त्रास भोगून बेवड्यांना कंटाळून अखेर प्रशासनास निवेदनाद्वारे कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे.
को तकलीफ क्या, हमारे को आने जाने को रास्ता नहीं। तीन तीन गाड़ियाँ एक जगह ठहरते, रात हुई के सब पेशाबा को खड़े होते हैं, आना जाना कैसा बोलो तुम्हें गली में से। हाँ, कचरा फेंकने को आए तो हमें मुंह फिरा के खड़ो ना, मगर उन्होंने पेशाब उनका हुए तक उन्होंने सरकते नहीं बाजू को, फिर कैसा करने का उनको? दारू वाला बोले तो दारू वाले को बोलते कहते तुझ्या घरात येऊन पिवला लाव का रे, रोडवर पिवला लाव का नहीं कहते। फिर ये हमें क्या करने का बताओ तुम्हें, हमें गली में रहना है या नहीं रहना? एक तो सारी मुर्गियाँ की गंदगी, गटार साफ नहीं, हमारे गली में रोड नहीं, कट्टे के ऊपर बैठ के पीते। उसका तीसरा मंजिला छन्नी मारो तुम्हें, चलो मैं बताती हूँ तुम्हारे को, तीसरे मंजिले तक बाटलिया गिलास आई उसके। ये भी बताओगे तो वो भी बताती हूँ। मैं पानी का पाइप लाने को गई थी, तीसरे मंजिले तक गिलास, हाँ, और वो एक दो ट्रक तो भी निकलेंगे देखो उसके इसमें नीचे। वहाँ के हमारा घर के बाजू में आजू बाजू में दो तरफ से मुर्गियाँ की दुकान है, एक तरफ से वो दारू का दुकान।
अब क्या करने का हमें बीच में बताओ. अभी हमारे भाव के कितने सब जिधर उधर गए, उनका पैसा था उन्होंने घरा करके गया. अब हमें अकेले पड़े हैं. अब मैं अकेली औरत अंदर बाहर करने वाली हूँ. बच्चा रहता गोद में, दूध का कैंट रहता मेरे हाथ में, एक गाड़ी सरका हुआ तो 2 मिनट जरा दम धरा करती मुझे. उनकी दारू लेके खिसे में डाले तक उन्होंने मेरे को जगह नहीं छोड़ते घर में जाने को. 5 बजे से तो गर्दी हटती नहीं, एक औरत भी जाने को रास्ता नहीं. सब लोग रोड पर ठहर के दारू पीते और झगड़े तो रोज ही चाहिए. झगड़ा का क्या है, दारू पिए का उन्होंने झगड़े करते हैं. कुछ बोले क्या आईला माईला बहिणीला ये है वहाँ, और दूसरा क्या है.
आमतौर पे ये बिरयानी गली थी, अब यहाँ पे सब बेवड़े रहते हैं, सारा कचरा रोड पे फेंकते हैं, पी रहे हैं, गिलासा बाटलियाँ सब यहाँ दुकान के सामने फेंक के चले जा रहे हैं. यहाँ से औरतां आना जाना मुश्किल हो गया. पूरे औरतां महादेव गली के इधर से आते थे पहले, अब एक औरत नहीं आ रही इधर से, न कौन आ रही इधर से. अब ये बेवड़िया को डर को इधर से औरतां भी नहीं आ रही इधर से.
उमरगा तालुक्यातील हे आरोग्यनगरच्या समोर बिर्याणी गल्ली. बिर्याणी गल्लीमध्ये एखादं बाई माणूस आपलं काय मटण घ्यायला, काय चिकन घ्यायला काय येणार माणूस आहे, त्यांना एवढं त्रास होत आहे. हे बिर्याणी गल्ली राहिली नाही, हे सगळं दारूचा अड्डा झालाय. हे सगळं बेवडे लोक कुठं नाही तिथं गिलास एक समोर हे बिल्डिंग बांधून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये बसून सगळे गिलासवर गिलास भरायले, तिथंच प्यायले. जाणाऱ्या येणाऱ्या लेडीजला एवढं त्रास झालाय, एवढा त्रास झालाय ना, या गल्लीतून फिरणं एवढं अशक्य झालंय. अजून महत्वाचं, इथं घरं आहेत, इथं आमचे घरं आहेत, तिथून आमच्या घराचे दारं आहेत, तिच्याच बाजूला दारूचं दुकान आहे. आमचे लेडीज जातात घरी येतात तिथून, तेवढ्यामध्ये हे सगळे बेवडे तिथंच जे आहे ना ड्रिंक करत आहेत, तिथंच थांबून तिथंच धिंगाणा घालत आहेत. संध्याकाळच्या टायमाला कोणीही लेडीज इथून जायला लय अवघड झालं. इथं मागं जे आहे ना सगळे घरं आहेत, आमच्या जातीचे आहेत, सगळ्या जातीचे आहेत घरं इथं. इथं एक परवा मर्डर पण झालेला आहे, इथं मग एकाला मारून पण टाकलेला होता. एवढं हे दारू पिऊन जे आहे ना एवढा अपघात होत आहे, घरातले बाया लेकरं भेट आहेत इथं.
सगळं बेवड्यांचं राज चालू आहे. काही कोणाचं लक्ष नाही, कोण बघणार नाही. लेडीज याय जायला भरपूर त्रास आहे, येणं जाणं अवघड झालं आहे. लहान मुलं राहतात गल्लीत, परंतु कोणालाच चालायला भाग नाही. सगळ्या बेवड्यांचं राज झालं आहे. इथंच दारू घेतात आणि इथंच बसून पितात. ह्या गल्लीत फक्त दारू खरेदी करून रोडवर उभारून प्यायले, तर सगळ्यात मोठा त्रास तर हे आहे.
प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.